गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. सततच्या विकास कामातून वैभवशाली ठरलेल्या संगमनेर शहरामध्ये नगरपरिषदेनं स्वच्छ शहर सुंदर शहर ही संकल्पना राबवत राज्य आणि देशपातळीवर स्वच्छतेचे विविध पारितोषिकं मिळवली. संपूर्ण शहर हिरवं आणि स्वच्छ ठेवलं. मात्र मागील तीन वर्षांपासून प्रशासनाच्या कारभारामुळे शहरात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता वाढली आहे. या विरोधात नागरिकांनी नगरपरिषदेवर एल्गार मोर्चा काढला. माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमधील सर्व प्रभागातील नागरिकांनी शहरातील वाढत्या अस्वच्छतेबाबत प्रशासनाला धारेवर धरलं. यावेळी माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक, शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, नितीन अभंग, गणेश मादास, प्रमिला अभंग, गजेंद्र अभंग, सौदामिनी कान्होरे, सुनीता कांदळकर, विशाल वैराळ यांसह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आता कोणाला काम सांगावं हेच आम्हाला समजत नाही. नगरपालिकेत कोणाच्या ओळखी नाही, काय नाही, काय नाही, कोणाला काम सांगणार आहे आम्ही? कचरकुंडी परत तुम्हाला सांगते भुशी, आमच्या घरांनी भुशी घुसाच्या काय घाण आहे त्या भिंतीच्या त्या बाजूने जाऊन बघा. आमचे लहान लहान मुलं आहेत ना, डास वास किती घाण आहे तिथं. अहो रस्त्याने चाललं तरी वास येतो, नाक दाबून जावं लागत, एवढा घाण वास येतो.
गायांचं कसं आहे, गाया येते आणि तिथं बसते पाणी आणि त्याच्यामुळे मुलं आजारी पडते आणि बरं मुलं आजारी पडले, शेण पडते आणि कुठचं ताप निघतं आणि त्याच्या आजारपणाचे पैसे कोण भरते? आणि जो श्रीमंत असेल त्यांनी साहेब भरू शकते, पण आमच्या सारख्या गरिबांनी कुठून आहे? पण आता स्वच्छपणा नाहीये, काय लक्ष नाहीये कोणाचं, नगरपालिकेचं अजिबात लक्ष नाहीये. आणि पहिले आम्ही दुर्गाताईला सांगायचं ती एक एक शब्द सांगितलं तर तिथे हजार होते.
जे गावामध्ये मोकाट जनावर आहेत त्यांचा बंदोबस्त करणे, गायी पूर्ण रस्त्यावर घाण करून जातात, मोपेड गाड्या तर अक्षरशः तिथून घसरतात, त्याच्यात पाऊस पडल्यानंतर मुलं बाहेर खेळायला गेल्यानंतर फार प्रॉब्लेम होतो. आणि दुसरं असं की जेव्हा आम्ही जॉबला जातो सर, कधी कधी लवकर निघावं लागतं घरात, सेकंड फ्लोअरला थर्ड फ्लोअरला कुणी आम्ही म्हणजे मी स्वतः सेकंड फ्लोअरला राहिलाय, खाली येईपर्यंत तो कचऱ्यावाला निघून गेलेला असतो. दोन दिवसाचा चार दिवसाचा कचरा किती दिवस आम्ही सांभाळून ठेवणार, घरामध्ये वास सुटतो. आणि आता कुठेही टाकून द्यायचं तर आपल्या सोय केलेली आहे नगरपालिकेने कचरा गाडीची, तर घंटा गाडीची, तर त्याच्यात आमचा प्रॉपर कचरा जावा, कचरा गाडीचा आवाजही येत नाही. आणि जर कधी जाताना आम्ही खाली अपार्टमेंटच्या खाली जर कचरा ठेवून गेलो तर तो काही कचरा गाडीवाला घेऊन जात नाही.
शहरामध्ये गायी, कुत्रे, डुकरं हे मोकाट फिरतायत, त्यामुळं अपघात आणि स्वच्छता वाढली आहे. कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन होत नाही असा आरोप महिलांनी केलाय. शहरात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेत, ते वेळेवर उचलले जात नाहीत, घंटागाडी वेळेवर येत नाही. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता निर्माण झाली आहे. डासांचं प्रमाण वाढलंय. डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांचा मोठा धोका निर्माण झालाय. मात्र याबाबत प्रशासन उदासीन असल्याचा आरोप माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी केलाय.
शहरातील नागरिक या कचऱ्यामुळं अतिशय त्रस्त झालेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी मुख्य अधिकारी कोकरे साहेबांना निवेदन देण्यासाठी ते सर्वजण या ठिकाणी जमलेले आहेत. खरं तर संगमनेर नगर परिषदेने गेल्या अठरा एकोणीस वर्षामध्ये अनेक बक्षिसं या ठिकाणी मिळवले. अगदी दीड कोटीचे बक्षिसं, एक कोटीचे बक्षिसं, त्याचप्रमाणे जे ज्या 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 मोहीम स्वच्छ सर्वेक्षणच्या ज्या ज्या स्पर्धा झाल्या त्यामध्ये <clears throat> गेल्या अठरा वर्षामध्ये दहा कोटीपर्यंतचे राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे विविध बक्षिसं मिळवलेले आहे. आणि त्यामधनं शहरातील अनेक रस्त्यांची कामं, त्याचप्रमाणे घाटांची कामं, शहरामध्ये जे जे विविध कामं आहेत ती त्या माध्यमातून झालेली आहे. परंतु या साडेतीन वर्षामध्ये अतिशय अवघड अशी परिस्थिती झाली. एक तर आपल्या कचरा डेपोवर मोठा कचऱ्याचा डोंगर उभा राहिला. आत्ताच पंधरा दिवसापूर्वी फार प्रचंड अशी आग त्या ठिकाणी प्लॅस्टिकला लागली. गावामध्ये जणू काही आपण एखाद्या जंगलामध्ये राहतो की काय, इकडून गाया फिरतात, इकडून डुकरं फिरतात, इकडून गाढवं फिरतात, इकडून उंदीर चालले, इकडून घुशी चालल्या, डास झाले. एकंदरीत नागरिकांनी कसं करावं हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक तर सर्वांचं आरोग्य हे अतिशय धोक्यामध्ये आलेलं आहे. आपण पूर्वी बघितलेलं आहे की संगमनेर शहर हे अतिशय कुंडी मुक्त असं शहर केलं होतं, अतिशय स्वच्छ केलं होतं, अनेक झाडांचं वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं होतं. आज राज पॅलेस पासून स्वामी समर्थ मंदिरापर्यंत जणू काही शहरातली जी घाण आहे ती त्याच ठिकाणी आणून टाकायची. लाल तारा सोसायटीच्या तिथं आणून टाकायची, त्या ठिकाणी जे जे कॉलनीच्या इथं आणून टाकायची, चव्हाणपुऱ्याच्या इथं आणून टाकायची, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि कचरा कोण जाळतं समजत नाही. तो कचरा मोठ्या मोठ्या जाड जाड म्हणजे जवळजवळ पंधरा पंधरा वर्षाच्या झाडाच्या बुंद्यांजवळ जाळून ती मोठी मोठी वृक्ष जाळण्यास सुद्धा आलेली आहे. आज तो रस्ता आपल्याला खूप सुंदर बनवला होता. कुंभमेळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपले मार्गदर्शक नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी हा रस्ता कुंभमेळाच्या का-, कामासाठी त्या ठिकाणून शहराच्या बाहेरून काढून खूप सुंदर असा रस्ता केला, सुंदर धक्का भिंती केल्या, परंतु आज काहीही त्या ठिकाणी राहिलं नाही. त्या ठिकाणी लोक संपूर्ण कचरा आणून टाकतात. आणि आता लाल तारा सोसायटीतल्या ताई सांगत होत्या की तिथं जगणं मुश्किल झालंय, इतकी घाण आणि सगळी घाण गावामध्ये झालेली आहे. आपण परदेशपुराच्या ठिकाणी गेलो आणि दहाव्याच्या शांती घाटावर गेलो तर परदेशपुराच्या तिथं संपूर्ण तो जो प्रभाग आहे तो सुंदर अशा नद्या आपल्या आहेत, त्या नद्यांचं रूपांतर सगळं खराब करण्यात येत आहे. तिथे प्रचंड कचऱ्याचे ढीग, प्रचंड कचऱ्याचे ढीग त्या ठिकाणी टाकत आहे. मी परवाच एका ठिकाणी गेले, एक व्यक्ती कचरा टाकायला आली, मला पाहिलं आणि ताबडतोब मागे पळाले, कारण मला अजून मी इतक्या कचऱ्यावर त्यावेळेस आपण काम केलेलं आहे. आमच्या, आमच्या सर्व नगरसेवकांनी, सगळ्या टीमनी, त्यावेळेसच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी खूप काम केलेलं आहे, परंतु आता एकदम ठप्प सेवा झालेली आहे. सुरत सारखी प्लेगची साथ आली, अतिशय भयान अशी अवस्था होणार आहे. आणि म्हणून मला आम्ही हे निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत, परंतु इथं काही सीओ साहेब उपलब्ध नाहीयेत, तरी सुद्धा हे निवेदन आम्ही या ठिकाणी येऊन जातो. आम्हाला कोकरे साहेबांनी सांगितलं की सोमवारी मी आपल्याबरोबर एक मीटिंग घेतो, तर संपूर्ण आम्ही तिथं मीटिंगसाठी निश्चितपणे या ठिकाणी येणार आहोत. तेव्हा याचं कचऱ्याचं निर्मूलन झालं पाहिजे, डासांची फवारणी झाली पाहिजे, गायींचा बंदोबस्त झाला पाहिजे, डुकरांचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि हे संपूर्ण शहर परत स्वच्छ आणि सुंदर बनवण्याच्या कामी प्रशासनाने चांगलं सहकार्य करावं अशी विनंती मी आलेल्या सर्व आमच्या बंधू आणि भगिनींकडनं करते. आणि जर हे झालं नाही तर मग मात्र आम्ही अतिशय कठीण आणि एकदम उग्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.
नगरपरिषदेचे मुख्याधिकारी बाहेरगावी असल्यामुळं फोनद्वारे त्यांच्याशी संवाद साधल्यावर हे निवेदन डेप्युटी मुख्याधिकारी संजय टेकाळे, प्रशांत जुन्नरे, राजेंद्र गुंजाळ, अमजद भाई यांनी स्वीकारलं. दरम्यान महाराष्ट्र विधान परिषद हे महाराष्ट्रातील वरिष्ठ सभागृह आहे. या सभागृहाचे सदस्य आमदार सत्यजित तांबे हे संगमनेर शहरातील आहेत. नगर परिषदेच्या विविध विकास कामांच्या बाबत त्यांना निमंत्रित करणं, सूचित करणं हे नगर परिषदेचं परम कर्तव्य आहे. मात्र राजकीय दबावातून जर नगर परिषद प्रशासन जाणीवपूर्वक त्यांना टाळत असेल तर हा राज्यघटनेचा आणि राज्य शिष्टाचाराचा पूर्णपणे अपमान असून स्वाभिमानी संगमनेरकर हे कधीही सहन करणार नाही. आणि पुन्हा असं घडल्यास संगमनेर शहरातील सर्व नागरिक नगर परिषदेला टाळं ठोकतील असा निर्वाणीचा इशारा माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक यांनी नगर परिषद प्रशासनाला दिला आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.